मित्रांनो, आता सत्तावीस तारखेला जे मानाचं मैदान येते पुसेगावचं, त्या मैदानात अं, बऱ्याच जणांच्या इच्छा असते त्या की आपली गाडी गोलालात राहावी किंवा नंबर मिळावा, एक नंबरचा मानकरी व्हावा, कारण अं, सगळ्यात मोठा आणि महाराष्ट्रातलं नामांकित मैदान. त्या मैदानाचं नियोजन नानांचं कसं आहे किंवा नानांनी कुठल्या कुठल्या गाड्या गुलाला ठेवलेल्या. नाना, आता पुसेगावचं मैदान येते, सगळ्यांची आशा असते त्या, कारण तुमचं आता चाहते भरपूर आहेत, ती सगळ्यांची इच्छा असते नानांची एकतरी गाडी गुलालात राहावी.
गाडी राहणार की गुलाला, काय सेवागिरी महाराजाची कृपा असल्यावर राहणार की.
हम्म.
तिथं कोणी चॅलेंज देऊन एक करायचंच नाही पुसेगावला.
नाना, त्या मैदानाचं मी असं एक वैशिष्ट्य ऐकलंय की त्या मैदानात असं तुम्ही जसं म्हणला चॅलेंज देऊन, असं कोण म्हणू शकत नाही की बाबा मी तिथं जाईन आणि एक नंबर करीन किंवा गुलालात राहीन, असं काय हो त्या मैदानाचं काय? कारण दुसऱ्या मैदानात काय काहींची सांगून राहतात, पण त्या मैदानाचं वैशिष्ट्य सांगू शकत नाही.
सेवागिरी महाराज कोणाला पाऊल सांगू शकत नाही आणि कंटून नाही, ज कंटून एक नंबर त्या गाडीला होतच नाही.
हम्म. हम्म.
दुसराच कोणतरी दरवर्षी नवीनच उमटलेला असतो.
हम्म.
त्यामुळे मैदानात वैशिष्ट्यच आहे ते पहिल्यापासूनच आहे ते.
हम्म. ना ना, आता त्या मैदानात आपण अं, किती वर झाले गाडी आणताय?
मी सुरुवातीला गाडी आणतो त्यावेळेस आकाशनगरचा महेश देवकर आणि अनिल आप्पा काटकराडे त्यांच्या खोंडा आदत खोंडा केला होता.
हम्म. हम्म.
परत त्याच्यानंतर बकासूर सोन्यात ये त्याच्यावर एक केला आणि बाकी फडके शेठच्या गाडीवर दोन वेळा राहिलो फायनल तिथं.
हम्म.
दोन चार आहे फायनल तिथं पुसेगावला.
सुरुवातीचा कुठला फायनल झालेला?
आकाशीनगरचा आणि काटकरवाडीचा वासरू.
हम्म. तो किती वर्षापूर्वी झालेला हो?
आज त्यावेळेस नवीनच आहे, तेवढं नाही सांगता यायचं तरी पंधरा वीस एक वर्ष झालं, पंधरा वीस पंधराशे वर्ष झाले.
हम्म. वीस वर्ष झाले. आणि त्यानंतर परत दुसऱ्यांदा कोणता मान भेटला?
सोन्याचा एक नंबरचा मान सोन्या आणि बकासूर,
हम्म.
बकासूर आणि सोन्या.
ना ना, मग आता एवढी वर्षानंतर एक नंबरचा मान भेटला. एवढ्या एवढ्या वर्षात तिथं गाड्या तुम्ही हाकल्या का त्याच्यानंतर परत?
हाणल्या की तिथं, पण एव- एवढं नाही, त्याच्या गाड्या भरपूर हाणल्या तिथं, पण नाही जे सांगतो सेवागिरी महाराज कोणाला कधी पावर सांगू शकत नाही.
हम्म.
त्या मैदानाचं वैशिष्ट्यच आहे.
त्या मैदानाचं जी परंपरा आहे ना, तरी किती वर्षाची असेल चालू?
लय दिवसाची आहे ते सांगू शकत नाही, लय दिवसाची परंपरा आहे.
हम्म. आता ज्यावेळेस नाना तुम्ही ह्या बैलगाड्या क्षेत्रात अ, बैलगाड्या हाणायला लागला, नामांकित अ, ज्यावेळेस नव्हता, म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस तुमचे नुकतंच चालू झालेले, त्यावेळेस अ, पुसेगावच्या मैदानाचं नाव तर सगळ्यांना माहीत आहे.
हो.
त्यावेळेस अ, कसं असं वाटायचं का की पुसेगावात आपल्या नशिबानं गाडी गुलालात राहावी?
नाही, ते मला अनिल आप्पाने एक नंबर केलं का नाही, त्या गाडी मी बसत नव्हतो फायनल म्हणजे गटाला.
हम्म.
लय आता वाटायचं का लय गर्दी आहे आणि असं तसं, आणि मी जात नव्हतो गाडी, त्याने मला बळबळ बसवलं आणि एक नंबर झाला.
हम्म.
खोंड असल्यामुळे म्हणलं बारीक खोंड मोठा अड्डा येऊ, पण त्या बारक्या खोंडाने जे केला तिथे.
हम्म. नाना का असं मनामध्ये भीती का वाटायची की आता तिथं गर्दी लई असती किंवा जास्त मोठं माहित?
पब्लिक भरपूर असतं, बैल भरपूर असते ती.
हम्म.
तिथं फोन बिन कोणाला लागत नाही अड्ड्या दिवशी, सगळं बंद असतं, कारण फुल गर्दी असते.
हम्म. हम्म. त्या मैदानात ज- जो गुलाला राहतो त्याचा काय मान मानला जाईल?
त्या मैदानाचा म्हणजे हिंद केसरीचा मान मा तिथंच मिळतोय खरा त्या मैदानातच.
हम्म. कारण मित्रांनो आता तसं बघितलं गेलं तर आता भरपूर मैदान हिंद केसरीचे आहेत, महाराष्ट्र केसरीचे आहेत, पण ज्यावेळेस पुसेगावात बैल राहतो त्यावेळेस एक वेगळीच त्या बैलाची क्रेज असते.
तिथं गट निघाला तरी माणसाला वाटतं फायनल केला, म्हणजे आनंद होतो तिथं पुसेगावला.
हम्म. हम्म.
बाकी तुम्ही इकडं फायनल केला तरी काय वाटत नाही, पण तिथं गट निघाला तरी सगळा आनंद होते तिथे पुसेगाव मैदानात.
त्या मैदानाचं एखादं असं वेगळं वैशिष्ट्य नाना काय सांगचाल?
वैशिष्ट्य म्हणजे ती तुम्ही बा बाकी कुठे एक नंबर केलं तरी करणार, म्हणजे जेव्हा माणूस पुसेगावला एक नंबर करेल ते बैलाची मिरवणुकी काढते ती.
हम्म.
आनंद सगळ्यात मोठा आहे. महाराष्ट्रातलं पहिले नामांकित मैदानानं तसंच चालले अजून मैदान ते नामांकितच मैदान आहे ते.
हम्म. ज्यावेळेस मित्रांनो नानांचा व्हिडिओ पण व्हायरल झालेला होता, ती सोन्याची आणि बकासूरची गाडीचा ज्यावेळेस नंबर झालेला त्यावेळेस भरपूर जल्लोष झालेला. नाना ज्यावेळेस गाडीवर तुम्ही फायनलला त्या तिथं बसला त्यावेळेस मनामध्ये काय चाललेलं? कारण तुम्ही सांगितलं त्या मैदानात गर्दी भरपूर असते, प्रेक्षक कालवा.
ते चॅलेंज देऊन कोणी चेक करायचं नाही, जे चॅलेंज देईल त्यांना एक नंबर होतच नाही.
हम्म. हम्म.
गटाला तरी नाही तर सीमेला तरी घरी गेलायच.
पण खाली सुट्टीचा थरार झाला त्यावेळेस मनामध्ये काय ठेवलेलं?
सुट्टी नाही ती गाडी काय करायची, गाडी पळायची चांगली ती, आणि गाडी अशी म्हणजे पुढं पुढे जेवढं रान काढायची सोन्याची ती, त्यामुळे गाडी ती गॅरंटी होती राहील म्हणून.
हां. हम्म. हम्म.
कारण आपण म्हणत नव्हतं राहील गाडी, कारण का की एक तिथं म्हणायचंच नाही मी एक राहील तर एक करेल
हम्म.
एवढं.
त्या पुसेगावच्या मैदानातला असा एखादा कुठला किस्सा सांगचाला चांगला आठवणीत राहिला असं?
किस्सा काय आता सोन्याची ही गाडी चांगली आहे, ती खोंड ती बारकी होती ती तीच लई महत्वाची, कारण खोंड ती कोण त्यांना म्हणजे बसणारी पण अशी बारीक खोंड होती, जाताना हंबरत खाली जात होती खोंड.
हम्म. हम्म.
आणि मीच म्हणायचं आलं एवढीच्या खोंडावर बसायची एवढ्या मोठ्या अड्ड्यात म्हणून बसत नव्हतं, पण बसावलं त्यांनी तिथे एक केला.
हम्म. हा.
हा. आणि त्यावेळेस पहिलं बक्षीस बैल असे खाली गावात आणायचे प हे करायला, मंदिरापाशी आणून मग बक्षीस द्यायचे.
हम्म. हम्म.
बैल सगळी आणायची मंदिरात पहिली.
मंदिरापाशी म्हणजे जशी जुनी परंपरा असायची की बाबा आपले जे कुलदैवताचं मंदिर आहे तिथं जाऊनच.
त्या ज्या ज्या नावानं अड्डा भरला तिथंच बक्षीस पहिले तशी करत होती, तशी खाली आणायची गाड्या पहिले चालू होत.
हम्म. हम्म.
पब्लिकमधनं खोंडच दिसत नव्हती ती, एक तर पब्लिक होत.
हम्म.
त्यावेळेस मला वाटतं संदीप भाईने कोणी तो खोंड बघा चांगल्या पैशाला घेतला होता, तीन एकावन्न लाख काय तर त्यावेळेस घेतला होता कोणी.
हम्म.
लहान असताना.
नाना, ज्यावेळेस अं, एखादं मोठं मैदान असं येत असतं त्यावेळेस अं, जर आपल्याला लढत द्यायची असेल की बाबा, कारण शर्तीचा प्रयत्न असतात, काय तयारी काय काय करायला लागते हो आधी?
काय तयार नाही, आपल्या डोक्याला फक्त पैरं करायचं, बाकी काय नाही तयारी. काय आता कुठला बैल कसा पळतो एवढं डोक्यात ठेवून पैर केले मग काय नाही.
हम्म. हम्म.
पुसेगावला शक्यतो माणसं कशी चांगली चांगलीच पैर करते ते मैदान नावाचे कसल्यामुळं.
हम्म. हम्म. ना ना आता तुमच्या ह्यानं तुम्ही जुने जाणते जॅकी ड्रायव्हर आज नामांकित आहात. आज तुम्हाला दुनियेतले लोक फॉलो करतात किंवा लाईक, तुम्हाला भरपूर क्रेज आहे. काय असं वाटतं की त्या मैदानात अं, जे आत्ता आहे त्यात व्हायचं वेगळे काहीतरी बदल अजून घडावं?
नाही, आता सुट्टीचा प चांगला निर्णय ह्याचा. सुट्टीचे पाय जरी पुढं असला तर तिने एक नंबर नियम केला आहे त्याने आता सगळ्यांनी.
हम्म.
असं चालावं म्हणजे सगळे कसे कोण म्हणाय नको मागणं सुटलो मी पुढं सुटलो, हे चालले असं चांगलं आहे आता.
हम्म.
कसं होते सगळी येते ते खेळायला, सगळे कोण जरी असला तरी हा जे ते जितायचा आलेला असतो.
हम्म.
पण आताच नेहमी चांगले आहेत.
हम्म.
पहिले टी व्ही बी नव्हत्या काय निकालाला, पहिले डायरेक्ट पंचांचा निर्णय अंतिम.
हम्म.
त्यावेळेस पुसेगावला बक्षीस तीन गाड्यासनी वाटायची, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर वाटत होती पहिले सुरुवातीला.
हम्म. ना ना तुम्ही सांगितलं त्यावेळेस स्क्रीन किंवा असं व्हिडिओ वगैरे नव्हते त्यावेळेस, अं, कसा निकाल कसा असायचा हो?
पंचांचा निर्णय अंतिम.
हम्म.
ज्या त्या फाटीवर पंच पाच समजा गाड्या पळत असले, पाच पंच उभं राहणार, त्या पाच पंचांचा एका जागा उभं राहून निर्णय करायचा आणि तोच निर्णय आणि कंप्लीट निर्णय देत होते.
हम्म. हम्म.
पहिला निर्णय.
आता सुट्टीला कसं, आता कसं पट्टीचा विषय आहे किंवा चांगला तुम्ही निर्णय घेतला सांगितला, पण त्यावेळेस पट्टी वगैरे असलं काय नव्हतं?
नाही ना, तास तासात छकडी लावायची पहिले.
हम्म. हम्म.
तास टाकले त्या छकडी लावायची.
हम्म. मग अं, छकडी म्हणजे नक्की काय आत्ताच्या मुलांना काय माहित नाही.
चाक आहे ते की नाही तासात लावायची.
हम्म.
तासात नवाज जर पुढं असले तरी म्हणा मागं सरनं उभी राहणार. तेव्हा अशी वळवळ करत नव्हती, ज्या ती जिथं उभी राहील शांत तिथंच उभी करायची, असं करत होती पहिले.
हम्म. म्हणजे अं, तासाच्या जी अं, तास मारलं की त्यात छकडीचं चाक अं, सगळ्यांच्या सोबत आलं पाहिजे.
हम्म. सगळ्या सोबत.
मग तसं आलं की अं, सुट्टी समान.
हो, सामान सुट्टी ती.
मग आत्ताच्या त्या बैलगाडी क्षेत्रात आणि त्या जुन्या काळाच्या क्षेत्रात काय बदल काय?
आता पाय लावते ती, ती चांगला आहे. पहिले छकडी बारीक लांब आकूड असायची, पण आता सगळी एकसारखी उभी राहतात ना आता, त्यामुळे आता नियम चांगला आहे आता बी.
हम्म. ना ना आता मी आ- असं पण ऐकले, मी लहानपणीपासून शर्यती बघतोय, मला पण नाद आहे. त्यावेळेस मी बघायचो किंवा जुन्या लोकांना अजून बी सांगतात की छकड्या त्या काळाच्या मोठ्या असायच्या.
हां, त्यावेळेस छकड्या मोठ्या असायच्या, लांबलचक छकड्या असायच्या.
हम्म.
अशी गौंडाळे सुंदर चिम्या अशी लांबलचक मोठी बैल होती अशी, लांब छकडा असायचा त्यांचा.
हम्म. हम्म. हम्म.
पहिले लांब छकडं, पण आता आता कसं सगळे बारीक असून मोठा असं, आता छकडी सगळे लांबच आहेत आता.
हम्म.
पण अं, जुने लोक काय म्हणतात, ज्यावेळेस वजनदार छकडा असायचं त्यावेळेस गाडीला गती लागायची लय.
ती छकडी कसं उडत नाही वजनदार, ही छकडी उडते हलकी.
हम्म.
छकडी उडते असली, हलका असल्यामुळे उडतं छकडी जास्त.
आता या हलक्या गाड्या पण तुम्ही आणताय, एक नंबर करताय, त्यावेळेस पण तुम्ही वजनदार छकड्या बसायचा, ह्या दोन्हीत काय आता अंतर वाटतंय?
नाही काय आता फरक पडत तसं वाटलं तर. आता काय सवय सगळीच लागून गेली, त्याच्यामुळे नाही काय वाटत.
हम्म. म्हणजे काय असा फरक जाणवत नाही?
नाही जाणवत काय. पहिले पळायला पाहिजे ती छकड हलका असू द्या नाहीतर जड असू द्या, बैल पळायला पाहिजे, बाकी काय आता.
हम्म. हम्म.
बैल पळायला काय नाही.
मित्रांनो, नाना सांगतायत, नानांचा अनुभव भरपूर मोठा आहे. ज्यावेळेस बैल पळतात ना त्यावेळेस काय बी घडू शकतं. नाना नुसता आपला हात हलवून काय उपयोग नाही.
काय नाही काय नाही, बैलाच्या गाडीत धमक पाहिजे, बाकी काय नाही.
हम्म. हम्म.
हा.
ज्यावेळेस नाना तुम्हाला एक प्रश्न विचारतो, ज्यावेळेस अं, निकाल रेषा मोठं मैदान पुसेगाव सारखं निकाल रेषा शंभर दीडशे फूट राहिलेली असते आणि गाड्या अशा समान चाललेल्या असतात, त्यातनं ज्यावेळेस अं, आटीतटीची लढत होती त्यावेळेस अं, काय मनामध्ये काय चालतं की आपली गाडी कशी बसवावी?
हा, डोक्यात कुठला बैल कसा निघतोय काय ही डोक्यात असतं, तेवढं तेवढं डोक्यात असतं.
हम्म. हम्म. आत्ताच्या नवीन मुलाला नाना काय सांगचाला, कारण नवीन मुलं आता काय काय चुका करत.
ते काय त्यांचे डोकलेटीन त्यांच्या चुका त्यांनी सुधरून घेतल्या तर आहे.
हम्म. म्हणजे निकाल जर एखादा आटीतटीचा घ्यायचा असला तर तुम्ही भरपूर त्यातले माहिर आहात. काय?
बैलांचे बैलांना बी खाचकोड बैलाची माहिती होऊन गेली की निकाल आटे तिथे गेला गावतोच.
हम्म.
बैलाची खाचकोड होऊन गेली पाहिजे माहिती.
हम्म. चालतंय मित्रांनो, नानांचे सांगितलं तसं नाना गुलाला हीच शुभेच्छा करूया. धन्यवाद नाना.